हाय, नमस्कार मित्रांनो, Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि खूप छान तुमच्या सहकार्याने आमचे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतात. तुम्हाला कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. आम्ही त्याची नेहमी वाट बघत असतो. तर आज अगदी जवळजवळ पाऊस आलेला आहे आणि खूप छान असं वातावरण आहे सकाळचं. तर रविवार असल्यामुळे आम्ही सकाळीच आज थोडंसं राहिलेलं, शेती म्हटली की खूप सारी कामं असतात आणि लवकर लवकर आवरायचं असतं. सगळीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आज दोन तारीख असल्यामुळे आम्ही लवकरात लवकर आज आवरूनच घ्यायचं म्हणून सकाळीच आम्ही शेतात आलो. बराचसा भाग आवरून झालेला होता, अगदी थोडंसं राहिलं आहे. माझे मिस्टरसुद्धा माझ्या जोडीला आले. आज तुम्ही पण या, आम्हाला मला मदत करा आणि दोघं मिळून छान साफसफाई करायला लागलो. तर तुम्ही बघू शकतात खूप सारा पाला असतो आणि जर हा पाला पाचोळा आम्ही आवरला नाही तर पाण्यामध्ये पावसामध्ये खूप जनावरं असं सगळं त्याच्यामध्ये शिरून राहतात. त्याच्यामुळे स्वच्छ असलं की आम्हाला पण पावसामध्ये आवणीच्या टायमाला म्हणा किंवा वेगळी लागवड करायची असेल तर फिरायला जरा सोपं पडतं आणि त्याच्यामुळे सगळे शेतं छान आवरलेली असली की बरं राहतं, मोकळं राहतं जरा आणि त्याच्यामुळे छान साफसफाई आम्ही करून घेतोय. बघू शकतात खूप सारे पक्षी सकाळी सकाळी आवाज येतो त्याचा. मध्ये मध्ये काही पक्षी तर अगदी येऊन किडे वगैरे खात होते. तर खूप सकाळीच इथलं वातावरण जे असतं खूप छान आणि मस्त असतं. खूप साऱ्या काही गाड्या वगैरे नसतात, एक दोन एक दोन मधून जातात. अगदी रस्त्याच्या कडेलाच आमचं शेत असल्यामुळे तेवढे एक आहे, बाकी सगळं शांत असतं. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा नवीन व्हिडिओ तुम्हाला कोणते आवडतील बघायला ते सुद्धा सांगा, आम्ही नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. आणि माझं एक दुसरंसुद्धा चॅनेल आहे आनंदी बालवाडी, तर नक्की एकदा जाऊन बघा. तुमच्या सहकार्याने खूप छान आहे ते आणि छोट्यांसाठी तर खूपच छान आहे. अनेक गोष्टी, अभ्यासक्रम थोडासा माझ्या परीने मी टाकण्याचा प्रयत्न करते. तुमचं सहकार्य असंच राहू द्या. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. खूप छान सहकार्य करा. बाय.